Jansatta Marathi तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आता आपली माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. आपण माळशिरस निवडणूक प्रमुख व भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा सहप्रभारी या नात्याने काय सांगाल?
एकूण निवडणूक प्रक्रियेबद्दल सांगायचं झालं तर निवडणूक अतिशय अटीतटी झाली माळशिरसमध्ये. विशेषतः दोन गट जे दोन पिढ्या संघर्ष करणारे एकत्र आल्यामुळं नक्की माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती राहील याबद्दल लोकांना उत्सुकता होते आणि तुम्हा सर्वांना उत्सुकता होती. परंतु नेते एकत्र आले, जनता मात्र एकत्र आलेली नाही. जनता भारतीय जनता पार्टी बरोबरच राहिली, कारण ह्या तालुक्यामध्ये दोन पिढ्या संघर्ष केल्यामुळे लोकांच्या एक मनामध्ये उपेक्षित लोक राहिलेले होते, विकासापासून वंचित राहिलेले लोक होते की जे लोक हे दोघं एकत्र येऊनही त्यांच्याबरोबर गेलेले नाहीत. लोक भारतीय जनता पार्टीबरोबर म्हणजे विकासाबरोबर राहिलेत, कारण खासदार आणि आमदार दोघांनी या भागामध्ये केलेली विकास कामं ही लोकांना आवडली आहेत, कारण लोकांच्या इच्छेनुसारच विकास कामं झाल्यामुळं लोक विकासाबरोबर म्हणजे भारतीय जनता पार्टीबरोबर राहिले.
साधारणतः आपल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून किती टक्के मतदान होईल पाहिजे?
एकूण मतदान दोन लाख तेवीस हजार झाले, म्हणजे साठ बासष्ट टक्के मतदान झाले. पैकी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना म्हणजे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी हजार म्हणजे सत्तर ते ऐंशी हजारच्या दरम्यान मतदान होईल.
आता उत्तमराव जानकर यांच्याकडून असं बोललं जातं की भारतीय जनता पार्टीनं कोट्यवधी रुपयांची उधळण माळशिरस विधानसभा मतदारसंघात केली, आपली काय प्रतिक्रिया?
उत्तमराव जानकरांचं नुसतं असं म्हणणं नाही, तर उत्तमराव जानकरांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीनं खोट्या नोटा वाटलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ही त्यांची पराभवाची हतबल झालेली मानसिकता आहे, पराभवातून आलेली. भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये या केलेल्या विकास कामांमुळे पैसे वाटायची गरजच काय?
आलो बाहेर पाच मिनिटात मुलाखत.
कोट्यवधी नव्हे शेकडो कोटीची कामं ह्या भागामध्ये झालेली आहेत आणि रामभाऊने आरोग्य सेवेच्या माध्यमातून हजारो लोकांचे ऑपरेशन्स, उपचार मुंबई, दिल्ली सारख्या अत्याधुनिक हॉस्पिटल्समध्ये केलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला एकही रुपया वाटायची गरज नाही, वाटलेलाही नाही.
ठीक आहे. बाळासाहेब, तुम्ही किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष व माळशिरस विधानसभा संयोजक या नात्याने तुम्ही काय सांगाल
कशा संदर्भामध्ये?
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर? आता माढा लोकसभेची आपली निवडणूक प्रक्रिया पार पडली, अशा प्रकारे आपण सामोरे गेलो आहोत.
नाही, माढ्यामध्ये पुन्हा रणजित
हॅलो,
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर माढा हा राज्यातील नव्हे तर देशातील चर्चेचा विषय होता आणि माढ्यामध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जशी ट्वेंटी ट्वेंटीची मॅच असते अगदी शेवटच्या बॉलपर्यंत ती रंगतदार होते आणि तशा पद्धतीनं ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया आणि सर्व प्रक्रिया अगदी रंगतदारपणे पुढे झाली. परंतु ह्या निवडणुकीमध्ये जनता विरुद्ध नेते अशी लढाई झाली. सर्वसामान्य जनतेला देशामध्ये नरेंद्र मोदी पाहिजे होते आणि ज्या माणसाने ह्या माळशिरस तालुक्यासाठी जे योगदान दिलं, माळशिरस तालुक्यामधील बावीस गावामध्ये निरा देवघरचं पाणी यावं आणि त्यांचं जीवन जीवन उंचावावं यासाठी प्रयत्न केलेले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मत देण्याची संधी पुन्हा एकदा आली होती आणि त्या संधीचं मत देऊन तिने सोनं केलं असं मला वाटतं.
उत्तम जानकरांनी मोहिते पाटलांचं मनोमिलन केल्यानंतर माळशिरस तालुक्यातील जे धनगर प्राबल्य मतदान हे अं, भाजपला होणार नाही असं एक अं, वातावरण तयार झालं माढा मतदारसंघात. असं काय जाणवलं तुम्हाला आताच्या निवडणुकीमध्ये?
नाही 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 माळशिरस तालुक्यामध्ये जरी उत्तमराव जानकर धनगर समाजाचे नेते म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष तालुक्यामध्ये राजकारण केलं, परंतु ते मागच्या काळामध्ये त्यांचं जे राजकारण होते समाजासाठी होतं, त्यामुळे समाज त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभाच होता. जोपर्यंत ते मोहिते पाटलाला मिळत नाहीत तोपर्यंत समाज त्यांच्या मागे ठामपणे होताच. परंतु काल त्यांनी जी मनोमिलन केलं ते समाजाच्या हितासाठी नव्हतं, तर ते स्वहितासाठी होतं. आणि ज्या धनगर बहुल गावामध्ये आपण प्रचार केला असेल की जी गावं पिढ्यानपिढ्या मोहिते पाटलाच्या विरोधामध्ये काम करतात, आज उत्तम जानकर साहेबांनी लोकांना किती जरी आदेश दिले, काही हितचिंतक त्यांचे की ज्यांनी त्यांच्या मनामध्ये पुढच्या इलेक्शनची रणनीती नेमली होती, असेच लोक चेअरमन साहेबांच्या आणि समाजाच्या विरोधामध्ये होती. सर्वसामान्य जनता भारतीय जनता पार्टीबरोबर होती.
मराठा समाजाला भाजपने आरक्षण दिलं नाही हा मुद्दा अं, बरेच ठिकाणी चर्चेला होता किंवा पक्षाला यंत्रणेमध्ये याच्यावरती जास्त भर दिला जात होता. त्याचा फटका भाजपला बसला असं वाटतंय.
नाही नाही आता माळशिरस तालुक्यामध्ये जातीचं राजकारण नव्हतंच कधी आणि नाही पण. समाजावरती बोलायचं तर जरांगे पाटलांनी आव्हान केलं, ते किती लोकांनी पाळलं हे म्हणजे आम्हाला तर त्याच्याविषयी काही नाही, कारण अख्ख्या प्रचार यंत्रणेमध्ये कुठेही मरा मराठा समाजाने उद्रेक केला नाही किंवा त्यांनी सभा उधळून लावली नाही, असं कुठंच वातावरण दिसलं नाही. आणि दोन्ही नेते मराठा होते, त्याच्यामुळं कुठला जरी निवडून आला तरी मराठा समाजात होता ही बी त्यांच्यामध्ये भावना होती. आणि त्यांनी मराठा समाजाने तुलना केली की खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या मागं पार्श्वभूमी छत्रपती शिवाजी महाराजापासून त्यांचं जे घराणं आहे ते राजघराणं आहे, त्या राजघराण्याचं नेहमी राजाचा दिलदार राजा असतो अशा पद्धतीची भावना होती. त्यामुळे कुठेही मराठा समाजाने त्यांना विरोध केला नाही आणि पक्ष म्हणून काही विरोध समाजाने केला असेल, परंतु खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणून त्यांचं प्रेम खासदारावरती होतं हे निश्चितपणे आम्हाला जाणवतं.
सोशल मीडियावरती राष्ट्रीय राष्ट्रवादीकडून माढा मतदारसंघाचा विजयीचा दावा केलेला पोस्ट येते किंवा करेक्ट कार्यक्रम झाल्याच्या जयश्री मोहिते पाटलांचे पोस्ट आहे, त्याबद्दल
<laughs> आता कसं आहे, जोपर्यंत चार तारखेचा निकाल लागत नाही, चार तारखेचे निकाल जसजसा जवळ येईल आता दोघांनाही समाधान करावं लागते. म्हणजे चार तारखेपर्यंत कोणाला आमदार व्हायचंय, कोणाला खासदार व्हायचंय, जर असंच नाही केलं तर लोक मागची निघून जातील. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने दावा केलं करणं साहजिक आहे. परंतु सोशल मीडियावरती ज्यावेळेस आज आम्ही ठामपणे सांगतोय की आम्ही सत्तर ते ऐंशी हजाराच्या दरम्यान मतं घेऊ, असा त्यांनी दावा जर पुढं केला की बाबा आम्हाला एवढं मताधिक्य, ते एक दीड लाखाचं मताधिक्य होतं, परत एक लाखावरती आलं, मधल्या काळामध्ये ते साठ हजारावरती आलं, ते तुम्हीच सांगितलं, आम्ही नाही, त्यांच्या व्हिडिओ क्लिप बघितले. त्यामुळं त्यांचा जो दावा करण्याचा रेशो आहे तो जसं निवडणूक तशी येईल तशी कमी होत जाईल. आणि ज्यावेळेस चार तारखेचा दिवस जवळ येत आलं त्यावेळेस लोकांनी आम्हाला फसवलं आणि असे भावनिक काहीतरी करतील, कारण त्यांच्या हातामध्ये आता भावनिक आव्हान करण्याशिवाय दुसरं काही शिल्लकच राहिलं नाही.
प्रचार यंत्रणा ज्यावेळेस राबवली गेली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे वेगवेगळे गट दिसून आले आहेत प्रचार यंत्रणेत, जुने गट, नवीन गट किंवा आता माळशिरस तालुका विकास आघाडी, त्याच्यामुळं काय लोकांमध्ये वेगळा मेसेज जाईल.
नाही नाही माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टी एकसंघ पूर्वी होती, आजही मुळे त्यांचा जो दावा करण्याचा रेशो आहे तो जसं निवडणूक तशी येईल तशी कमी होत जाईल. आणि ज्यावेळेस चार तारखेचा दिवस जवळ येत आलं त्यावेळेस लोकांनी आम्हाला फसवलं आणि असे भावनिक काहीतरी करतील, कारण त्यांच्या हातामध्ये आता भावनिक आव्हान करण्याशिवाय दुसरं काही शिल्लकच राहिलं नाही.
प्रचार यंत्रणा ज्यावेळेस राबवली गेली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे वेगवेगळे गट दिसून आले आहेत प्रचार यंत्रणेत, जुने गट, नवीन गट किंवा आता माळशिरस तालुका विकास आघाडी, त्याच्यामुळं काय लोकांमध्ये वेगळा मेसेज जाईल.
नाही नाही माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टी एकसंघ पूर्वी होती, आजही होती. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करतोय. जे होते, ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा लाभ घेतला निघून गेले, परंतु आम्ही कायम भाजप बरोबर आहे. आणि काही महाविकास आघाडी किंवा सर्वपक्षीय आघाडी आली त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. भारतीय जनता पार्टी त्यांचा काही हे नाही. त्यांनी खासदारावरती किंवा मोहिते पाटलाला विरोध म्हणून त्याच्यामध्ये सोमनाथ अण्णा असतील, किशोरभाई असतील, हे त्यांचे विरोधक म्हणून त्यांनी खासदार साहेबावरती प्रेम केलं किंवा त्यांचा काही उद्देश पुढचा असेल, परंतु आमच्यामध्ये दुफळी कधीही नव्हती. आम्ही एकत्र सर्वांनी प्रचार केला आणि जिथे जिथे काही कमतरता होती तिथे त्यांनी आमची मदत, आमची जिथे कमी असेल तिथे त्यांनी आम्हाला मदत केली आणि सर्वत्र प्रचार यंत्रणा चोखपणे बजावून सत्ताधारी एकत्र आलेल्या दोघांनाही चार तारखेला आपलं काय चुकलं म्हणण्याची वेळ येईल हे निश्चितपणे मी एवढं मी ठामपणे सांगतो.
नव्याने जे भाजपमध्ये आता इन्कमिंग झालेलं आहे त्यांच्यामुळे ह्या मतदारामध्ये वाढ झाली असं वाटतं.
नव्यानं भाजपमध्ये कोण आलं नाही आलं कोणी, जे होते सपोर्ट हवा समर्थन केलं.
सपोर्ट केला ज्यांनी.
आपण जे भारतीय जनता पार्टीमध्ये येतात आम्ही त्यांना एजंट केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्यांदा आलेल्याचं स्वागत केलं जातं. अगदी तुम्ही अशोकराव चव्हाणापासून सगळ्याच बघताय, मोहिते पाटील सुद्धा भाजपमध्ये आले, त्यांचं स्वागतच केलं होतं. दादा वगैरे आम्ही त्यांचं सगळ्यांनी त्यांचं स्वागत करून त्याच्या मागच उभं राहिलो होतो, परंतु त्यांनी त्याचा फायदा घेऊन निघून गेले. ह्याचा अर्थ आम्ही त्यांच्या मागे जाणं उचित नाही आणि आलेल्याचं स्वागत करणं ही जुनी संस्कृती आहे. त्यांनी नरेंद्र मोदीच्या नावावरती अनेक कामं केली. त्यांना एक काय दुःख झालं ते मी सांगत नाही, कारण कृष्णा भीमा स्थिरीकरण मार्गी लागत होती, परंतु कृष्णा भीमेचं नाव बदललं म्हणून त्यांनी पक्ष सोडला अशी कारणं देऊन, आपल्याकडे म्हण आहे न नांदी त्याला बारापती कपाळ फोडून बांधी चिंधित, अशी त्यांना पक्षात राहायचंच नव्हतं, अशी अनेक कारणं त्यांनी या ठिकाणी दिली, परंतु भारतीय जनता पार्टी त्यांना सोडायची होती हे मी ठामपणे सांगू शकतो.
रणजितसिंह मोहिते पाटील ह्या विधान परिषदेचे आमदार आहेत, पण भाजपच्या प्रचार यंत्रणेत ते पुढे कुठं दिसले नाही. त्यांच्यावर तर काय आपल्याकडून किंवा आपल्या कमिटीकडून अहवाल
नाही, आता कमिटीपर्यंत अहवाल देण्याची जबाबदारी किंवा आम्ही प्रचार यंत्रणा राबवण्यापर्यंत आमचं काम होतं. आता वरतीपर्यंत रिपोर्ट काम के के दादाचं आहे, त्यामुळे त्याबद्दल तेच सांगतील.
आता दादा, जयकुमार गोरे साहेबांनी आपल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचार दौऱ्यामध्ये सक्रिय होते, तर त्यांचा काय फटका बसू शकतो का?
नाही, त्यांनी मदत केलेली आहे.
बर,
सर्वांनी एकत्र येऊन त्याचं नियोजन कसं करता येईल एक जन्सीपणानं त्यांनी प्रयत्न केलेला आहे त्यांच्या दृष्टीने.
एस बी अण्णांचा सपोर्ट झाला का तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये?
हो, होय ना, सुभाष अण्णा बरोबर होतेच. बोला.
सुभाष अण्णा पाटील यांच्या त्यांना फोन आला की अण्णा आम्ही तुमचा आशीर्वाद घेतो. गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये वाढलेले असल्यामुळं येणाऱ्याचं स्वागतच केलं जातं आणि तिथं सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याकडे येतोय, आम्हाला आशीर्वाद द्या. परंतु अण्णांनी त्या ठिकाणी जो सांगितलं की तुम्ही आला असला तरी स्वागत करणं माझं काम आहे, पण मी पक्का भाजपचा आहे, मी भाजपचाच मनुष्य आहे, मी भाजप बरोबर राहील. आणि त्यांनी त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी त्याच संध्याकाळी एका पाच मिनिटामध्ये पोस्ट केली की सुभाष अण्णा आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. परंतु तसं न करता मी लगेच पाच मिनिटामध्ये अण्णाला फोन केला की अण्णा म्हणजे माझ्याकडे आले होते आणि वस्तुस्थितीचं रेकॉर्डिंग मी त्यांना पाठवलं. आता हे रण माळशिरसमध्ये काही रणनीती आखण्याचा प्रकार असेल, अण्णाच्या स्वभावाचा त्यांनी फायदा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अण्णा ठामपणे भाजपवर होते, काल बी होते. आणि त्यांच्या तुम्ही घरावर पशी जरी गेला, घराजवळ गेला तरी तिथे पाठी लिहिलेले आहे, मी भाजपचा मतदार आहे, माझ्याशी कुणीही संपर्क करू नये, इतरांनी संपर्क करू नये असं ठाम लिहिलेलं आहे.
इतरांनी
त्यामुळे अण्णाच्या बाबतीमध्ये शंका घेण्याचं कारण नाही.
शंका नाही.
निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पार्टीला काय खेडेगावात बोललं जात होतं की पोलिंग एजंट मिळणार नाही, वास्तव काय?
पोलिंग आता हे बघा, काही राजकारणातला भाग असतो, पोलिंग एजंट मिळणार नाही, त्यांच्यापाशी माणसं नाही ती, मोदींची सभेला कोण येणार नाही, अशा अनेक त्यांनी हे केलं. अकलूजमध्ये तर आम्ही त्याला येऊच देणार नाही. अकलूजमध्ये वीस पंचवीस हजार लोकांची सभा घेतली, नरेंद्र मोदी सभेला एक लाख लोक आली होती. हे काय आता आम्ही सांगून त्यांची काय म्हणजे सांगून त्याच्यामध्ये उत्तर काय मिळेल असं नाही, लोक आमच्या मागे होती हे तुम्हाला ठामपणे दिसलं. दोन्ही सभा मोठ्या झाल्या आणि त्या गाजल्या एवढ्या मात्र नक्की.